आता काय जीवाणू स्लरी, त्याचं काय काय रिक्वायरमेंट आहे?
पुढे घ्या. एक मिनिट. हो हो, ते चारही आणत ते बाहेर खाली लागत आहे का? 100 ग्रॅमचे आहेत असे दोन लागतात.
ज्येष्ठ अद्रकच आहे का ही बुकनी?
आणि नाही नाही, अद्र आहे हे वेगळं आहे.
अद्रक आहे.
आणि धनिष्ठ म्हणजे ज्येष्ठ, हे 100 ग्रॅमचे असे दोन पॉकेट लागतात. याच्यामध्ये पुढे 2 किलो गूळ आणि 10 लिटर ताक हे आहे. चला याला
10 लिटर ताक,
ज्येष्ठ आद्रा
दही नाही चालत, ताकच असतं. आद्रा आणि धनिष्ठा पावडर टाकत आहेत 200-200 ग्राम प्रत्येकी. ह्याला घोलायचं काम करा एक जण काठी घालून थोडं ताक. आणि धनिष्ठा 200 ग्राम. एक जण 2 किलो गूळ घ्या एक जण.
त्याच्यातलं 2-2 किलो आपल्याला 2 किलो अजून लागणार आहे गूळ.
किलो गूळ टाकण्यात येत आहे.
थोडंफार इकडं तिकडं झालं प्रमाण तर काही.
हे जीवाणू स्लरी तयार करतो आता आपण.
हे इकडून
आता याच्यामध्ये ताक
हे किती आहे? 5 आहे
आणखी टाक
10 लिटर ताक टाकण्यात येत आहे.
हे टाका कॅन.
दोन्ही.
भैया थोडं मागं सर.
हे ज्येष्ठ आणि आद्रा मार्केटमध्ये मिळत आहे
हा, कुठे भेटत नाही, कुठे नाही भेटत, ऑनलाईन.
ऑनलाईनच.
हां, त्याचा तेवढाच प्रॉब्लेम. ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि आद्रा धनिष्ठा आणि ते वैखंड पावडर, एवढेच आयटम आपल्याकडे लोकली भेटत नाही. बाकी सगळं आपल्या घरी. 10 लिटर ताक,
चांगलं आंबट टाक
आंबट ताक पाहिजे. आणि हे जीवाणू स्लरी, ह्याच्यात काय गुळ राहिलं का?
टाकलं ना
टाकलं
आता काय ह्याच्यात आता
झालं 3 आयटम.
झालं.
म्हणजे हे 3 आयटम, गूळ, ताक, ज्येष्ठा आणि आद्रा, असे साहित्य टाकून हे जीवाणू स्लरी तयार करण्यात आलेली आहे.
ओके. ज्येष्ठ आद्रा.